नमस्कार, रामराम महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. दौंड तालुक्यातील यवत पोलीस स्टेशनचा अनोखा उपक्रम, सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ बैठक व पारितोषिक वितरण सोहळा. पाहुयात आमचे प्रतिनिधी गणेश दिवेकर यांचा सविस्तर रिपोर्ट.
नमस्ते, मी गणेश दिवेकर, रामराम महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आता गणपती बाप्पांचं आगमन होत आहे. या गणपती बाप्पांच्या आगमनाच्या स्वागताची तयारी संपूर्ण महाराष्ट्रभर चालू झालेली आहे. याचंच औचित्य साधून दौंड तालुक्यामध्ये सुरक्षितता कशा प्रकारे राहील, कशा प्रकारे मंडळा मंडळांमध्ये वाद होणार नाहीत, कशा प्रकारे शांततेत हा उत्सव साजरा केला जाईल, यासाठी पोलीस प्रशासनही सज्ज झालेलं दिसतंय. आज दौंड तालुक्यातील यवत या ठिकाणी यवत पोलीस स्टेशनतर्फे आज एक मीटिंगचं आयोजन केलं होतं. या मीटिंगमध्ये सर्व तालुक्यातील जे काही मंडळं आहेत त्या मंडळांचे अध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांची मीटिंग आज पोलीस प्रशासनातर्फे बोलवली गेली होती. या मीटिंगमध्ये काही मंडळांच्या अध्यक्षांनीही आपली मनोगत व्यक्त केली. त्याचबरोबर बारामती विभागाचे गणेश बिराजदार साहेब, तडस साहेब आणि यवत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय श्री देशमुख साहेब यांनी सर्व मंडळांना मार्गदर्शन केले. यामध्ये 2024 रोजी जे गणेश मंडळ, ज्या गणेश मंडळांनी चांगली कामगिरी केली, चांगले सामाजिक उपक्रम राबवले, यासाठी अनेक गणेश मंडळांना पारितोषिक वितरणही पोलीस प्रशासनातर्फे करण्यात आले. यावर्षीही जी मंडळं चांगले कार्यक्रम घेतील, चांगले सामाजिक उपक्रम राबवतील, यांनाही येणाऱ्या पुढील वर्षामध्ये म्हणजेच 2026मध्ये यांनाही पारितोषिक वितरण करण्यात येणार आहे. त्याचबरोबर पोलीस प्रशासनातर्फे घेण्यात येणाऱ्या अंमली पदार्थ विरोधी जनजागृती मोहिमेअंतर्गतमध्ये पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या विधी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी अंमली पदार्थाविरोधामध्ये पथनाट्यही सादर केली.
निशान पोलीस बांधवांनो, तुमचे खरंच उपकार महान. आज या कार्यक्रमात तुमचे स्वागत खास, तुमच्यामुळे सुरक्षित आहे महाराष्ट्र माझा आज. त्यामुळे इथे जमलेल्या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांचे तसेच पदाधिकाऱ्यांचे यवत पोलीस स्टेशन तर्फे मी हार्दिक हार्दिक असं स्वागत करते. आगतम स्वागतम सुस्वागतम.
यवत पोलीस ठाणे हद्दीतील सर्व गणेशोत्सव मंडळ, पोलीस पाटील, त्याचप्रमाणे पत्रकार यांचे या 2025च्या गणेशोत्सव कार्यक्रमाच्या अनुषंगाने बोलवलेल्या बैठकीसाठी स्वागत आहे. सालाबादप्रमाणे यावर्षी 27 ऑगस्टला गणपती आगमन आहे, त्यानंतर 6 सप्टेंबरला विसर्जन आहे. या कालावधीत यवत पोलीस ठाण्याच्या हद्दीत सर्वसाधारणतः 300 मंडळ गणेशोत्सव साजरा करत असतात. त्यातील मागील वर्षी कॉन्टॅक्ट करून मंडळांची काय कर्तव्य आहेत, नुसतं गणपती बसवणं आणि गणपती विसर्जनाची मिरवणूक काढणं आणि त्या मिरवणुकीत डीजे वाजवणं हे एवढंच आपलं कर्तव्य नाही आहे. तर त्या अनुषंगाने यावर्षी पण
आपल्या यवत पोलीस स्टेशन अंतर्गत 306 मंडळांचे प्रमुख कार्यकर्ते ज्यांच्या उपस्थित हा आजचा कार्यक्रम संपन्न होत आहे, ते आपले सन्माननीय पोलीस अधीक्षक गणेशजी बिरादार साहेब, बापूरावजी दडस सर, आपल्या यवत पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष अधिकारी नारायणरावजी देशमुख साहेब, दौंड तालुक्यातील विविध मंडळांचे सर्व कार्यकर्ते, विविध गावचे सर्व सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी, पोलीस प्रशासन, विविध गावचे पोलीस पाटील आणि तालुक्यातून उपस्थित सर्व माध्यमांचे प्रतिनिधी आणि पत्रकार मित्र, बांधव, बंधू भगिनींनो, सर्वप्रथम सर्वांना येत्या 27 ऑगस्टच्या गणेश उत्सवाच्या निमित्तानं गणेश उत्सवाच्या सर्व उपस्थितांना मनापासून हार्दिक अशा शुभेच्छा व्यक्त करतो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरुदेव सर्व कार्येषु सर्वदा. कुठल्याही कार्याची सुरुवात करीत असताना आपण गणेशाच्या स्थापनेने ती करीत.
नमस्कार, मी माझे गाव देलवडी, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ देलवडी. आमचा गणपती दरवर्षी टाळमृदुंग याच्या गजरात विसर्जन करतो. 10 ते 11 वर्ष हे चालू आहे. Thank you.
या नावाने आमचं मंडळ आहे. आम्ही दरवर्षी एक उपक्रम करतो. गेले 3 वर्ष झालं आम्ही अनाथ आश्रमात जाऊन अन्नदान आणि त्यांना काही भेटवस्तू व शालेय वस्तू त्यांना वाटप करतो. माझी सर्व मित्रांना ही विनंती आहे, आपण जो खर्च डीजे आणि ह्याच्यावरती करतो त्यातला काही खर्च आपण ह्याच्यासाठी केला तर आपलं एक चांगलं समाजकारण आपण करू शकतो. याचा सगळा संदेश आपल्या तालुक्याने व सगळ्या गणेश मंडळांनी घ्यावा अशी मी नम्र विनंती करतो.
सर्वांना नमस्कार. आज या ठिकाणी यवत पोलीस स्टेशन आयोजित गणेशोत्सवाच्या नियमावलीचं मार्गदर्शन करण्यासाठी आयोजित केलेल्या मीटिंग संदर्भात या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी आदरणीय बिराजदार साहेब, आदरणीय दडस साहेब, त्याचबरोबर यवत पोलीस स्टेशनचे PI Deshmukh साहेब यांनी या ठिकाणी आपल्या तालुक्यात एक चांगल्या प्रकारे गणेशोत्सव कसा साजरा होईल यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी ही मीटिंग आयोजित केली. मगाशी साहेबांनी आम्हाला नियमावली सांगितली की गणेश मंडळांनी गणेशोत्सव साजरा करत असताना नियम कसे पाळावेत आणि कसा उत्सव साजरा करावा. मी आमच्या मंडळाबद्दल या ठिकाणी सांगतो. आमचं मंडळ केडगावचं नवशक्ती मित्र मंडळ, मी नितीन जगताप त्या मंडळाचा एक कार्यकर्ता. आमचं मंडळ गेले 44 वर्ष या ठिकाणी केडगावमध्ये गणेशोत्सव साजरा करत असतं. आमच्या मंडळाच्या वतीने दरवर्षी विविध देखावे, एक समाज प्रबोधन असतात. त्यामध्ये उरी हल्ला असेल, चंद्रयान असेल, शेतकऱ्यांसाठी असेल किंवा विविध या ठिकाणी मार्गदर्शन करणारे देखावे आमच्या.
मी नामदेव खळदकर, नांदगाव, जय भवानी मित्र मंडळ नांदगाव येथील आहे. आम्ही आमचं गाव नांदगाव. नांदगाव म्हटलं की मिरवणूक म्हणजे भरपूर वेळ चालायची. तर आमच्या गावचे पोलीस पाटील पोपटजी लवे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आत्तापर्यंत 3 वर्ष झालं टाळ मृदुंग लावून आम्ही मिरवणूक काढतो आणि मंडळातर्फे CCTV कॅमेरे हे सुद्धा बसवले आहेत. तर हा एक उपक्रम आम्ही केलेला आहे. तर आमचं म्हणणं आहे की दुसऱ्या सुद्धा मंडळांनी तो उपक्रम राबवावा. धन्यवाद.
गणपतीचे तक्रार बिक्रार काहीच नाही. आम्ही वर्गणी करून 10-15 घरं सासून गणपतीचा मूर्ती बसवली आम्ही. आणि कुठला डीजे बीजे लावला नाही, काय नाही. मग आमचा प्रत्येक डीजेला अपमान व्हायचा, पण तेवढा आम्ही अपमान सहन करून डीजे न लावता पैसे शिल्लक राहिलेलं गणपतीची मूर्ती बसून रोज हरिपाठ चालू आहे. आता इथून पुढे आम्ही डीजे लावणार नाही, हे आमचं 99% खरं आहे. आणि आमच्या गावचे पोलीस पाटील किशोर पाटील त्यांना सुद्धा विचारा, आमचं कुठल्याही मंडळाची चकचक नाही झाली किंवा काही नाही झाली. आम्ही फक्त पैसे शिल्लक राहत्यात म्हणून आम्ही गणपती थोडा थोडा साचवला आणि मूर्ती बसवली. धन्यवाद.
स्टेशन आयोजित सार्वजनिक गणेशोत्सव विचारविनिमय बैठक आणि मार्गदर्शन. प्रथमतः मी माझी ओळख सांगतो. मी दत्तात्रय रावसाहेब नाडर, झोपडपट्टी सुरक्षा दल, पुणे जिल्हा अध्यक्ष. सर, माझा विषय इतरांपेक्षा जरा थोडासा वेगळा आहे.
कारण शेवटच्या गणल्या जाणाऱ्या झोपडपट्टीमध्ये जिथं सर्व धर्मसमभाव, एक कुटुंब राहत नाही, विविध जाती धर्माचे लोक त्या ठिकाणी एकत्र राहतात. आणि यवत सारख्या गावामध्ये 3 झोपडपट्ट्या आहेत, सहकारनगर, इंदिरानगर आणि कोदरे वस्ती. तर आपलं police station Yavat police station अंतर्गत बरीचशी गावं येतात, प्रत्येक गावाला पोलीस पाटील असतो, परंतु स्थानिक पोलीस स्टेशन असल्यामुळे या गावाला पोलीस पाटील नाही. तर जे आमचे बीट अंमलदार असतील, माझी एक विनंती राहील, कारण आपण सूचनेसाठी बसलेलो आहोत, तर माझी अशी सूचना राहील की ज्या झोपडपट्टीमध्ये काही मंडळ अशी पण आहेत की ज्यांची नोंदणी नाही, बाल गणेश मंडळाच्या नावाखाली काही मंडळ चालतात, कुठं काही गालबोट लागायला नको, सामाजिक सलोखा हा अबाधित राहिला पाहिजे. कारण पोलिसांचं एक ब्रीद आहे, सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे. त्या ब्रीदाप्रमाणे यवत पोलीस स्टेशन आमचं कार्यरत आहे, याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. त्यासाठी आपल्या पोलिसांबद्दल टाळ्या ह्या झाल्याच पाहिजे. आणि सर, काही गोष्टीमध्ये जे सामाजिक उपक्रम होतात, नोंदणीकृत नसलेले मंडळ हे अत्यंत उत्कृष्ट प्रमाणे काम करतात, त्याबद्दलही काही तक्रार नाही. परंतु ऐन टाइम
वरवंड या प्रतिष्ठानचा अध्यक्ष या ठिकाणी गणपतीची मंडळांच्या अध्यक्षांना या ठिकाणी बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी सर्वांचे आणि पोलीस बांधवांचे मनापासून हार्दिक आभार मानतो. सर्व अध्यक्षांनी आपापली मते मांडली आहेत. आमच्या वरवंड गावात देखील वरवंड ग्रामपंचायत आणि आमचे लाडके कर्तव्यक्षम पोलीस पाटील आदरणीय किशोरजी दिवेकर पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गणेशोत्सव साजरा करतो. सर्वांचे विचार ऐकले, माझं एवढंच म्हणणं आहे की पोलिसांसाठी सर्वात काळजीची एकच गोष्ट असते, ती म्हणजे गणेश मिरवणूक. मिरवणुकीमध्ये होणारी भांडणं, क्षमतेपेक्षा मोठी असणारी डीजे, त्यामुळे समाजाला नक्कीच त्रास होतो. मी गेले
आज यवत पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील जवळपास 50 एक गावातील वेगवेगळ्या गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी, त्याचबरोबर आमचे पोलीस पाटील, तसेच आमचे अधिकारी कर्मचारी ज्यांनी हा प्रोग्राम या ठिकाणी आयोजित केला, असे सर्वजण या ठिकाणी आलेले आहेत. आणि आपल्या हिंदू संस्कृतीतील जो ऑस्पिशियस डेटी किंवा ज्याला सर्व सुखाची देवता असं म्हटलं जातं, त्या गणेशोत्सव, त्या गणेशाचा जो उत्सव आहे तो उत्सव आपण पुढच्या काही दिवसात तो सुरू होणार आहे आणि तो आपण साजरा करणार आहोत. तर गणपती किंवा गणेशा हा याची हिस्ट्री आपल्याला माहीतच असेल, ती मी आपल्याला नव्यानं काही सांगायला नको. परंतु त्यातले काही गोष्टी आहेत की आपण जर एखादा सण उत्सव साजरा करत असेल तर आपल्याला त्याच्यातली थोडीफार माहिती पण असायला हवी. गणेशोत्सव हा जरी अलीकडच्या काळामध्ये पर्टिक्युलरली ज्यावेळी लोकमान्य टिळकांनी 1890 ते 1900 या काळामध्ये
ज्या मंडळाला जात आहे त्या मंडळाचं नाव आहे श्री दत्त प्रतिष्ठान माधवनगर राहू, आकाश किशोर खरवे अध्यक्ष. या मान्यवरांना मी व्यासपीठावर. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरामध्ये या मंडळाचं स्वागत करायचंय आणि नेक्स्ट टाइम आपलंही मंडळ असं स्टेजवरती पारितोषिक घेईल याची सर्वांनी काळजी घेऊन उपक्रम राबवायचे.
श्री बापूराव दडस, या पोलीस स्टेशनचे इन्चार्ज नारायण देशमुख, व्यासपीठावर उपस्थित इतर पोलीस अधिकारी, एक गाव एक पोलीस स्टेशनचे उपस्थित असलेले सर्व पोलीस अंमलदार, उपस्थित असलेल्या सर्व पोलीस पाटील, पत्रकार, इतर विभागाचे अधिकारी आणि उपस्थित असलेले सर्व गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी. यावर्षी मागच्या वर्षी सन 2024 मध्ये ज्यांचा उत्तेजनार्थ तसेच प्रथम, द्वितीय, तृतीय पारितोषिक दिले गेलं त्या सगळ्या मंडळाच्या अध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो की तुम्ही तुमचा क्रमांक टिकवून ठेवावा आणि इतरांना पण शुभेच्छा देतो की आपण सन 2025चा जो आगामी गणेशोत्सव आहे त्यामध्ये उत्तेजनार्थ किंवा प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक पटकावाल अशी अपेक्षा आहे. महाराष्ट्र शासनातर्फे सुद्धा गणेशोत्सवाची स्पर्धा जिल्हा स्तरावर, विभाग स्तरावर.
गणेश दिवेकर, RamRam Maharashtra News, Daund.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.